नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. गेल्या काही दिवसापासून बुद्ध लेणीच्या पायथ्याशी स्फोटके ब्लास्ट करून जमिनीच्या प्लॉटिंगचे काम सुरू आहे. निसर्गरम्य वातावरणात पशु पक्षी आहेत, तसेच बुद्धलेण्यांचा मोठा वारसा इथे आहे. ब्लास्ट करून येथील पर्यावरणाला मोठा धोका निर्माण झाला आहे, तरी शासन याकडे गांभीर्याने बघत नसल्याचे चित्र आढळते. नैसर्गिक नाले येथे प्लॉटिंगमुळे बंद करण्यात आले, त्यामुळे डोंगरावरचे झऱ्याचे पाणी कुठे जाईल हा मोठा एक प्रश्न पडला आहे. या स्फोटकाबाबत बघूया संबोधीचे अध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे यांची प्रतिक्रिया.
असलेल्या अशा बुद्ध लेण्यांच्या पायथ्याशी छान छान टेकड्या होत्या, नाले वाहत होते डोंगरावरून पाणी. आणि या 2 महिन्यामध्ये कुठल्या परवानग्या काय घेतल्या त्याच्याबद्दलची मला जास्त कल्पना नाही आहे, पण मोठमोठे म्हणजे डोंगरावर टेकड्या, नैसर्गिकरित्या प्रवाह असलेले नाले ते बंद करून त्या टेकड्या जमीनदोस्त करून तिथं सपाटीकरणाचं काम साधारण अंदाजे 10 ते 12 पोकलेन मशीन, 20-25 हायवा मशीन लावून सुरू आहे. पोकलेन आणि हायवाच्या बद्दलचं मी येता जाता पाहत असल्यामुळे त्याच्याबद्दल ठीक आहे, मी काय फार मला वाईट वाटलं नाही. पण काल 26 जून रोजी दुपारी 2 ते 3च्या दरम्यान प्रचंड मोठा आवाज आला. सुरुवातीला मला असं वाटलं की काय पावसाळ्याचे दिवस आहे, वीज कडाडली काय, पण आणखी एक 15-20 मिनिटांनी आणखी एक मोठा आवाज आला. मग मी माझ्या सहकार्याला पाहायला लावलं तर ते स्फोटकाने तो भाग उडवला आणि त्याचे ते आवाज होते. बाकी पोकलेन आणि त्याच्याबद्दलचं चाललं होतं ठीक आहे, पण हे स्फोटकाने उडवल्यामुळे त्याचे हादरे खूप तिकडल्या लोकांना जाणवले. आणि असे जर स्फोटकांनी हादरे देत असतील तर त्या आणि त्याच्या पद्धतीने त्याचं खोलीकरण जर करत असतील तर त्या हादऱ्याच्यामुळं जागतिक वारसा असलेल्या लेण्यांना इजा होऊ शकते. त्याच्यामुळे जिल्हा प्रशासन, Archaeology survey of India या सगळ्या लोकांनी त्याच्याबद्दलचं स्वतः संयुक्तिक तपासणी करून पाहून त्याच्यामध्ये नियमाने काय आहे आणि नियमबाह्य काय याची तपासणी केली पाहिजे. कोण कोणाचं नियमाने काय झालं असेल तर त्याच्याबद्दल मला काहीही म्हणणं नाही, पण लेण्याच्या पायथ्याला अशा पद्धतीचे ब्लास्टिंग करून उडवणं आणि त्याच्यामुळं लेण्याला आपण साधारणपणे विहिरीसाठी किंवा काही कामासाठी ब्लास्ट करतात तर त्याचे तडे 3-3 4-4 किलोमीटरपर्यंत जातात, घरांना तडे जातात, खिडक्याच्या काचा फुटतात. तर याच्याही या तडे जाऊन ते लेणीचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे आपण सगळे पत्रकार बांधव, प्रशासन आणि सगळ्यांनी मिळून हे अवैध होणारे काम, चुकीच्या पद्धतीने होणारे काम, जे काही नियमात बसते तर ते काम त्यांनी जरूर करावं, पण अवैध होणारे काम. आणि मला स्वतःलाही असा प्रश्न पडलेला आहे की त्या एरियामधून दोन मोठ्या टावर लाईन जात आहेत, दोन लाईन आहेत, आणि त्या टावर लाईनच्या खाली कसं काय ग्रीनचं येलो झालं आणि टावर लाईनच्या खाली NA 44ची परमिशन कशी काय दिली. आणि इथे जे RDC होते खिरोळकर, त्यांनी या सगळ्या 1-2 वर्ग ज्या जमिनी बदलल्यात आणि अशा पद्धतीचे जे कोट्यावधीची माया जमवली, तर त्यांच्या सगळ्या प्रकरणाची चौकशी चालू आहे. पण ही चौकशी चालू आहे असंच न राहता ते रिझल्ट ओरिएंटेड त्याचं 2-4 दिवसामध्ये आणि त्यांनी जे काही चुकीच्या अशा परवानग्या दिल्या असतील तर त्या परवानग्या रद्द करण्यात यावा आणि हे सगळे जे चुकीचं काम होत असेल आणि आपल्या संभाजीनगर शहरवासियांसाठी, कारण जागतिक स्तरावरून अनेक लोक इथे म्हणजे औरंगाबाद संभाजीनगर शहराचं अर्धा सगळा खर्च या बुद्ध लेण्या आणि अजंठा एलोरांच्या लेण्यामुळे खर्च भागतो. पर्यटक येतात, पर्यटनाला चालना मिळते आणि त्या लेण्यांचं जर आपण संरक्षण करू शकलो नाही तर परदेशातून येणारे लोकसुद्धा आपल्याला नाव ठेवतो. त्याच्यामुळे जिल्हा प्रशासनाने या संबंधित सगळ्या ज्या काही यंत्रणा आहेत त्यांनी याची सखोलपणे चौकशी करावी आणि चुकीचं होत असेल तर त्याच्यावर कारवाई करावी अशी माझी प्रशासनाला.
सर, या सर्व प्रकाराला कोण जबाबदार आहे, कोण दोषी आहे असं वाटतंय आपल्याला?
मला सद्यस्थितीत तर त्या खिरोळकरांनी ज्या अशा पद्धतीच्या सगळ्या जमिनीचं जे काही बदल केले आहेत, वर्ग 1 वर्ग 2 अशा पद्धतीचे जे बदल केले आहेत त्याच्यामुळे हे सगळे भूमाफिया निढावले आणि आमचं काहीच होत नाही असं वाटतं. तुम्ही जर पाहाल तर आता जी मुरुम चोरी आहे, मुरुम चोरी अगदी त्या परिसरात सगळं फक्त पावसाळ्याच्या दिवसात पाणी पडल्यामुळं मुरुम थोडासा पोकळ होतो आणि त्याच्यासाठी रात्रीचे रात्री JCB आणि ट्रक लावून हायवा लावून लोक पळवतात. आणि आता ते लेणीच्या बाजूच्या डोंगरापर्यंत सुद्धा जायला लागलेत लोक. म्हणजे इतकी या मुरुम चोरणाऱ्यांची किंवा या सगळ्या लोकांची मजल गेलेली आहे की लेणीच्या साईडवर पर्यंत ते तिकडच्या डोंगराला पण आता ते मुरुम काढायला लागले. तर प्रशासनाने याची योग्य दखल घ्यावी आणि सर्व
आंबेडकरी अनुयायांना काय आवाहन करणार तुम्ही? आता छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या गोष्टीसाठी ते आंदोलन करतात, मोर्चे काढतात, परंतु या प्रकरणात फारसं गांभीर्याने बघत नाही, तर तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
नाही, सगळ्या आंबेडकरी समाजाने आपला हा ठेवा आहे बौद्ध संस्कृतीचा, त्या ठेव्याला इजा होऊ नये आणि तो जपला पाहिजे आणि ते शेकडो वर्षे या पुढेही तो लोकांना व्यवस्थितरित्या पाहण्यासाठी आला पाहिजे. याच्यासाठी सगळ्या आंबेडकरी नेते, सामाजिक कार्यकर्ता, जनता यांनी एक आंदोलन करून प्रशासनाला त्याचा जाब विचारला.
ओके, धन्यवाद.